सर्व महामानांना अभिवादन भारतमुक्ती मोर्चा आणि संभाजी ब्रिगेड यांच्या संयुक्त विद्यमाने शिवसन्मान परिषद पुणे या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय डॉक्टर बाबा आडोसाहेब ज्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण उत्सुक आहोत या कार्यक्रमाचे अध्यक्ष भारतमुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष मान्य वेसराम साहेब काही कारणास्तव ज्यांना येता आलं नाही ते प्रवीणदाजी गायकवाड ज्यांचं भाषण आपण व्हिडिओद्वारे ऐकलं ते प्राद्योग मामाजी देशमुख माझे मित्र डॉक्टर श्रीमनजी कोकाटे अमरजीजी पाटील या विचारमंचावरील सर्व मान्यवर भारतमुक्ती मोर्चा आणि संभाजी ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित बंदू भगिनी जसं मोबाईलची बॅटरी उतरल्यानंतर त्याला चार्जिंग करावं लागतं तसं समाज विचारानं जर डाऊन झाला तर त्याला चार्ज करण्याचा कार्यक्रम लावल्याबद्दल जरा जोरदार टाळ्या वाजून आपण अभिनंदन करा अशा प्रकारची विनंती करतो खरं <renovation> <açuk -school> तर हा पुतळा पडला का पाडला जरांगे पाटील मालवणला भेटायला गेले होते त्यांनी एक प्रश्न उपस्थित केला होता की पश्चिमेकून आल्यानं वाऱ्यानं पुतळा पडला तर पुतळा पश्चिमेकडे कसा पडला या प्रश्नाचं उत्तर अजूनही कोणी दिलेलं नाही खरंच आपल्याला तपासलं जातं असं मला वाटतं जसं गणपतीला दूध बाजून आपण किती शहाणी झालो त्याची तपासणी केली तसं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मुद्दाम पाडून छत्रपती शिवरायांना मानणारे किती मावळे अजून शिल्लक आहे त्याची तपासणी करण्याचा कार्यक्रम असावा असं मला वाटतं कारण छत्रपती शिवाजी महाराज या महामाला वारंवार तोडण्याचा विचारापासून धमाजाला दूर करण्याचा प्रयत्न झाला आपण सर्वजण पाहतो कधी जन्माचं वाद कधी धर्मात बांधायचं कधी जातीत बांधायचं कधी मुसलमानाचा द्वेष्ठा म्हणून समोर आणायचं कधी गो ब्राह्मण प्रतिपालक म्हणून समोर आणायचं शिवाजी महाराज हिंदू होय हिंदूच पण त्यांनी इतर धर्मियाचा द्वेष केलाय काय पण ते हिंदू हिंदू म्हणल्यामुळं बौद्धाला वाटतं आपला काय संबंध मुस्लिमाला वाटतं आपला काय संबंध जैनाला वाटतं आपला काय संबंध ख्रिश्चनला वाटतं आपला काय संबंध आणि हिंदू म्हणलं की तो मुसलमान विरोधक का असला पाहिजे असं चित्र या महाराष्ट उभा केलं शिवाजी महाराज मराठा होय शिवाजी महाराज आमच्या मराठा जातीमध्ये जन्मल्याचा आम्हाला प्रचंड अभिमान आहे पण शिवाजी महाराजने फक्त मराठ्यापुरतंच राज्य केलं का अरे मराठा कोण छत्रपती शिवाजी महाराज ज्या ज्या जाती धर्माचे लोक लढले त्या समाजाला मराठा मानणारे हा इतिहास आम्हाला कुठतरी समाजला पाहिजे मावळा या शब्दाने तुम्हाला आम्हाला एकत्र आणलं छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्म अठरा अठरा पगड जातीसाठी काम केलं आलुतेदार बलुतेदारा साठी काम केलं पण त्यांच्यामध्ये इतिहासच जाऊ दिला जात नाही जसे गोष्ट आम्ही लहानपणी ऐकायचो एक हत्ती होता आणि चार पाच आंधळ्यानं त्या हत्ती तपासला आणि त्यांनी त्याचं वर्णन केलं ज्याच्या हाताला कान आला हत्ती सुपासारखा ज्याच्या हाताला सोंड आली हत्ती काय मुसळासारखा का। ज्याच्या हाताला पाय आले त्याचा खांबासारखा शिपूट आलं खराड्यासारखा अरे त्या आंधळ्याला जे हातात आलं ते, ते दिसलं पण आम्ही डोळ्यावाले असून शिवचरित्र आम्हाला असं सांगितलं आणि त्याच्यावर आम्ही विश्वास ठेवला की शिवाजी महाराज हिंदू पुरते मराठ्या पुरते गोब्राह्मण प्रतिपालक हा दोष आमचा आम्ही तपासलो नाही आहे अरे या देशामध्ये दे बलुतेदारी आलुतेदारांना सतत तुटलं जायचं वतनदार या देशातली वतनदारी बंद करून या आलुतेदारा बलुतेदाराला शोषणापासून मुक्त करणारा राजा छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला का सांगत आहेत शेतकऱ्यासाठी शेती जमीन देणारा अवजारं देणारा बियाणं देणारा चंदी देणारा कर्ज देणारा आणि पीक पाहून कर्ज वसूल करणारा आणि दुष्काळ पडल्यावर सरसकट माफी करणारा राजा छत्रपती शिवाजी महाराज शेतकऱ्याला का सांगितलं जात नाही या देशाचा पंतप्रधान पत्रकार पैसे बोलताना जगात फिरतो एवढं मोर्चे काढले दिल्लीला घेराव घातला अजिबात दखल घेतली नाही शेतकऱ्या अन्याय केला एक शेर आहे कोण म्हटलं मला माहित नाही मत छेड किसान को लढना छेड किसान को लढना मुश्किल होगा छेड किसान को लढना मुश्किल होगा वरना लिखेंगा ऐसा इतिहास की पडना मुश्किल होगा कुणीतरी म्हंटल पण माझी विनंती आहे या देशामध्ये मी कीर्तनकार आहे सध्या मिश्राम साहेबला माहित आहे का नाही मला माहित नाही मुद्दाम जाणू बीर्तनकार झालो कार तिथं सांगणार फार कमीत लोक प्रत्येक गावात दोन दोन सप्ते होतात आणि तिथं जर या माहीत कीर्तनात जर आपली माणसं गेले नाही प्रवचन केले नाही त्याला सांगणार कोण समजून म्हणून खरा इतिहास समतेचा इतिहास सांगितला जात नाही तिथं आमच्या विरोधात माणसं उभा करण्याचा प्रयत्न कीर्तनाच्या प्रवचनातून माध्यमातून केला जातो अरे त्या काळामध्ये तुकाराम महाराज काय सांगतात हे सांगण्याचा का, का प्रयत्न केला जात नाही चोखा माझा गणपती तुकाराम महाराज धाडस बघा चोखा माझा गणपती राधाई मारील माझी सरस्वती सांगण्याचं धाडन तुकाराम महाराज करतात हेच कोण सांगणारे जाऊ महाराज शिवे कोपे ब्राह्मण तो नव्हे तया प्रायश्चित देहत्याग करीता नाही हे ठणकावून सांगण्याची आम्हाला गरज आहे म्हणून मुद्दा कीर्तनकार झालो मग माया कीर्तनकार प्रवंकाची संख्या वाढली पाहिजे मी कीर्तनकार झालो वेळ काही करू शकतो इथं अमरजित पाटील बसले त्यांना माहिती गेले आहेत का भांडरकरचा मुख्य सूत्र हा पाठ्या प्रदीप सोळंकी अजून मी कोणाला कधीपर्यंत सांगितलेलं नाही सगळा प्लॅनिंग म्हणून वेळ पडली तर काही करायची आपल्याला तयारी पाहिजे माझी एकच विनंती आहे या लोकाचा सत्तेचा माज उतरायचा असेल जसं वाऱ्याला पुतळा पाडला म्हणतात असं वारं निर्माण करता की यांचं सरकार बुडापासून उठून पडलं पाहिजे अशा प्रकारचं प्लॅनिंग आपल्याला करावं लागणार <laughs> पण हे होत नाही मी रोज कीर्तनातून प्रवचन व्याख्यातून खेड्यापाड्यात प्रश्न विचारतो की भावो मतदार गरीब जास्तात का श्रीमंत लोक म्हणतात गरीब मतदार जास्त आहेत मग श्रीमंत का निवडून द्यायच्यात बोकाडीवर बसून घ्यायचेत का पुन्हा लोकाला प्रश्न विचारला <coughs> निवडणूक चार दिवसात राहिली कोणाला मतदान करणार म्हणले वारच कळलं नाही अरे तुझ्या अंगावर वारं जायची वेळ आली दलिद्रिया कोरग वारं बघवतो मतदान केलं प्रश्न विचारला कसं काय मतदान म्हणले वाया गेलं कशामुळे आम्ही ज्याला मतदान केलं ते पडला <laughs> मतदान केल्यानंतर तो उमेदवार पडला म्हणजे मतदान वाया गेलं लोक वारं बघून मतदान करतायत खरं तर लोक चांगल्या नेत्याला शोधतायत संभाजी ब्रिगेड असेल एवढा सुंदर मेळ्याचं आयोजन केलं एकदा ता टाळ्या वाजून जोरदार अभिनंदन करा काळाची गरज आहे <laughs> निस्वार्थी माणूस सांभाळला की समाज मागोवा राहतो त्याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे मनोज दारांगे पाटील स्वतःच्या पैशाने लोक दीड दीड कोटीची सभा आणि rat... मला अभिमान आहे त्यांच्या दौऱ्याचं संपूर्ण नियोजन माझ्याकडे होतं याचा मला संपूर्ण अभिमान आहे बांधवांनो माझी विनंती आहे या महाराष्ट्रामध्ये राजकीय साक्षरतेची गरज आहे यांचा सत्यचा माज उतरायचा असेल तर लोक म्हणतात निवडून आलेले नालायक निवडून आलेले फालतू माझा प्रश्न आहे निवडून आलेले नालायक का निवडून देणारे नालायक बोला बोला ना निवडून आलेले नालायक का निवडून देणारे नालायक कुणी कोणाला बुटाणी हाणायचं पाकिस्तानचे लोक आले ते का बटन कसा कस दाबायला का तिथेच कुठे देवाने बटणं दाबले धर्म बघतो जात बघते बोटे खावडतात पैसे खावडतात पुन्हा चुना नालायक निवडून आले अरे ज्या दिवशी या देशातील जनता स्वतःच्या पायाना कोणाच्या आमिषाला बळी न पडता कोणाच्या प्रबोधला बळी न पडता मतदान केंद्र जाऊन चांगल्या माणसाचं बटन दाबतील त्या दिवशी या देशामध्ये तुमचं आमचं शेतकऱ्याचं कष्ट करायचं राज्य निर्माण होणार आहे बरेच बुद्धिमान माणसं म्हणतात आमचा राजकारणाचा काय संबंध हे हलकट लोक आहेत अरे तुम्ही नका राजकारण देऊ खादीचे नका कपडे घालू निवडणुकीला नका उभारावं पण मतदान तरी कोणाला करायची अक्कल तरी आली पाहिजे ना आपल्याला या लोकशाही देशामध्ये दे, राजकारण वाईट असतं ता म्हणणार हे सगळ्याच धोकादायक जात आहे म्हणून माझी तुम्हाला एक विनंती आहे की शिवाजी महाराजांच्या भारतातल्या कुठल्याही पुतळ्या पाळू द्या पुतळा कुठल्याही पुतळ्याचं तोंड कोणत्या दिशेला असतं नीड बघा जरा छत्रपती शिवाजी महाराजाचं पुतळ्या असतील उत्तरेकडे असतं दिल्लीकडे असतं कारण दिल्ली ताब्यात द्या हा संदेश त्या किल्ल्यात त्या पुतळ्यातून दिलेला असतो म्हणून आपल्याला अशा प्रकारे जर एकत्र यायचं असेल तर माझी विनंती आहे हे जे विखुरलेले लोक आहेत जराके पाटला अजून पहाडाखात लढवा हा निर्णय घेणार आहेत मराठ्यांच्या बाबतीत म्हणलं जात होतं की मराठा अनेक दिशेने एकत्र येतो आणि निवडणुका आली की पांगतो दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जरांगे पाटलानं दाखवून दिलं की मराठे सुद्धा पाणीपत करू शकतात तेही जरांगे पाटलानं कोणत्याही पक्षाचं नाव घेतलं नाही जरांगे पाटलाच्या अगोदर माझी सभा असायची मी विचारायचं लोकाला बाबा जरांगे पाटलानी कोणा पक्षाचं नाव घ्या पाडा म्हणून सांगितलं का लोक म्हणले नाही तुम्हाला कळलं का म्हणले कळलं कर कर अंडर करंट त्याला विचारलं कोणाचा पाड निवडून आणलं घेतलं का अजिबात नाही ना ना पण कळलं का म्हणले कळलं अंडर करंट जारांगी पाटील नेसता अंदाजा पाडा म्हणले ते इतिहास घडला जारांगे पाटले जर जा मैदानात उतरले आणि तुम्ही आम्ही जर सगळ्यांनी साथ दिली त्या महाराष्ट्रामध्ये चमत्कार होऊ शकतो बांधवांना मग संभाजी ब्रिगेड मूल्य भारतमुक्ती मोर्चा या सर्वांना माझं आव्हान आहे की आपण सर्वांनी एकत्र का येऊन काहीतरी निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे तो निर्धार आपण करावा अशा प्रकारची विनंती या निमित्तानं करतो आणि मला बोलण्यास दिल्याबद्दल आभार मानतो धन्यवाद